थोड्याच दिवसात 150 कडे बघायला जाईल.
150चा जिथं सौदा होईल त्याचा सत्कार करायला मी जाणार असं बोललेलो आहे मी.
होय की म्हणलेलं आहे, पण आता झाली, आता आज 125-30 पर्यंत गेले.
त्या दिवशी 120 पर्यंत गेलो होतो, आज 130 पर्यंत. थोड्याच दिवसात तुम्हाला 150 पाहायला भेटेल.
आणि आज ह्याच्यापेक्षा टाईट मार्केट Nashik चं आहे आपलं.
आपलं Nashik चं मार्केट टाईट झालं आणि पुणे बी टाईट झालेलं आहे.
पुणे पण टाईट झालेलं आहे का?
हो, पुणे बी टाईट झालं, दोन्ही मार्केट टाईट झाली आणि सगळी गिरायक आता ती बकरीदमुळं सगळी Gujrat तून आली, आता ती काय Gujrat ला जात नसतात, ती महाराष्ट्रातच माल घ्यायला चालू झाली.
अहो, ते रोज 10 रुपयाचा डिफरन्सच पडायला लागलाय.
हा, म्हणून शेतकऱ्यांची फसवणूक झाली नाही पाहिजे म्हणून मी पावसात सांगितलं होतं 25-26 तारखेला.
25-26 तारखेला सांगितलं तर थोड्या दिवसात म्हणण्यापेक्षा मला वाटतं 4-2 दिवसातच 150 पर्यंत जाईल.
150 जाणारच. जिथं 150चा कोण सांगेन ना मला सौदा झालाय त्या जागेवरचा, घेणाराचा बी सत्कार करायला जाणार, देणाराचा बी सत्कार करायला जाणार, हा शब्द आहे आपला.
हा, नाही, 150 जागेवर 150 घेणारी व्यापारी काही व्यवस्थित घेत नसते ती.
जर एखाद्याला समाधान वाटलं आणि एखाद्याने 150 दिला, आजही मार्केटमध्ये 150चा आमच्याकडे ॲव्हरेज बसलं की त्याचा सन्मानच करणार मी. पण जाग्यावर कोणी जर 150 रुपयाचा कुठं सौदा झाला आणि चांगला व्यवस्थित शेतकऱ्याला समाधान झालं, शेतकऱ्यांनी दिलं, तर तरी मला कळलं तर मी त्या बागेत जाणार.
हा हा हा. बरं, आणि ऐका की सकाळपासून आतापर्यंत व्यापारी कधीच फिरत नव्हती, कालच्यापासून रोज बागत 3-4 3-4 व्यापारी यायला लागली ती.
मी काल सांगितलं ना माझ्या वाक्यामध्ये की ज्यावेळेस गिरठा मारायला चालू झालं की याचं समजायचं रेट वाढायला लागलेले आहेत.
आता सकाळपासून आज पाचवा व्यापारी आहे आणि मागतोय कसा नाही, ये अभी माल तो अच्छा है लेकिन लोकल का माल है, इतना एक्सपोर्ट तो नहीं है, असं म्हणते ती.
<laughs>
आणि मागितले की मग 70 रुपये से दे दो, 100 प्लस कुजवा तेलकट धूप चट्टा निकाल के देना पड़ेगा.
हा हा.
आणि 100 120 सांगितले की मग नहीं, इतना नहीं चलता, आगे मार्केट बिकता ही नहीं तो लेने का कैसा, हमको कुछ मिलना चाहिए नहीं, असं बोलते ते.
कालच्याला आपल्या शेतकऱ्यांनी काय सांगितलं की आम्हाला 80 रुपयाचं ॲव्हरेज पडलं इथं, त्यांनी जागेवर मागितलं तर 75 रुपये, तर 75 घेऊन रिजेक्शन करून आम्हाला हातात 55-60 पडलं असतं.
हा, होय होय, पडला असतं की.
हा, काल शेतकऱ्यांनी सांगितलं. आता कालच्या पेक्षा आज पण फरक पडला मार्केटमध्ये.
आणि उद्या आता आज म्हणण्यापेक्षा आता उद्या तर वट पौर्णिमा आहे, त्यामुळे उद्यापासून तर जास्तच हे होईल.
आज नाही वट पौर्णिमा नाही काय नाही, आता खायलाच डाळिंब कमी आहे. आज तारीख किती आहे? 9 जून.
हा,
ह्या टायमिंगला कधी जे रेट नसतात, पण या 3 वर्षात जे रेट राहिलेत ना, डाळिंबच मुळात कमी आहे.
नाही बरोबर आहे की,
आता लिची चालू आहे, आंबा चालू आहे, तरी हे रेट आहेत. पुढे जाऊन अजून रेट वाढणार आहेत.
बरोबर आहे की.
फक्त पावसामुळेच गडबड झाली तर होणार एखादी 4-2 दिवस, नाही तर रेट पडणार नाही. तुम्ही फक्त कमी रेटमध्ये देऊ नका जागेवरती, योग्य रेटमध्ये नाही आलं तर मार्केटला या.
आतापर्यंत मी 7 वर्ष झालं मी जागेवर कधी माल दिला नाही.
तुम्ही जसं आम्हाला जॉईन झाला तसं.
जसं तुम्हाला जॉईन झाली तसं आता मी 17 पासून तुम्हाला जॉईन आहे, कधीच दिला नाही. गेल्या वर्षी आणला, पलीकडल्या वर्षी आणला, त्या पलीकडल्या वर्षी आणला.
हा.
आणि झाली कसं आता पहिली गोष्ट म्हणजे आपला सगळा 100 ग्रॅमची गोळी जी म्हणतो का नाही आपण, 100 ग्रॅमची गोळी फार तर आपल्या एक 100 120 कॅरेट मध्ये 10 कॅरेट गुळी निघल, नाही तर सगळा 250 300 350 250 300 350.
हम्म हम्म हम्म. चांगली साईज आहे, चांगले पैसे होतील, काळजी करू नका.
आणि त्यात दुसरी गोष्ट कसं आहे माहितीये का, थोडं आपलं म्हणजे हलगर्जीपणामुळे थोडा थ्रिप्स आलाय मालावर. तुम्हाला खोटं काय सांगायचं.
काही येऊ द्या हो, एवढ्या संकटात तुम्ही माल आणताय, थ्रिप्स आणा नाही तर काय येणार, चांगले पैसे बनणार.
मग मी काय म्हणलो होतो, परवा दिवशी, आता उद्या मिळाल तर आज संध्याकाळी बघतो, उद्याला काढतो, नाही तर मग परवा दिवशी काढतो.
हम्म.
काय 120 कॅरेट घेऊन येतो.
या या घेऊन, काय अडचण नाही.